पोर्शे अपघाताची पोलिसांकडून पुनर्निर्मिती करण्यात आली आहे. अल्पवयीन आरोपीला घेऊन पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. अपघात कसा झाला या संदर्भात पोलिसांकडून शोध घेतला जातोय. अल्पवयीन आरोपीला सोबत घेऊन या ठिकाणी घटनेची पुनर्निर्मिती करण्यात आलेली आहे. संपूर्ण पाहणी या ठिकाणी करण्यात आली. नेमका अपघात कसा झाला याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये पुन्हा एकदा पुणे पोलीस जे आहेत ते ऍक्शन मोडवर आलेले पाहायला मिळत आहेत. मध्यरात्रीच्या सुमारास पुणे पोलिसांनी आणि फॉरेन्सिक डिपार्टमेंटने जे आहे ते सीन रिक्रिएट, ज्या ठिकाणी अपघात झाला होता त्याच ठिकाणी हा सीन जो आहे तो रिक्रिएट केलेला आहे आणि त्याची एक्सक्लुझिव्ह दृश्य जे आहेत ती आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपासून ज्यावेळेसपासून अल्पवयीन मुलाला जामीन मिळाला होता त्यानंतर पुणे पोलीस पुन्हा एकदा या प्रकरणामध्ये जे आहे ते खोलाने तपास करत होते आणि त्याचं पुढचं पाऊल जे आहे ते पुणे पोलिसांनी आज टाकलेलं पाहायला मिळतंय. अगदी अपघात ज्या ठिकाणाहून झाला ती टू व्हीलर ती फोर व्हीलर कुठपर्यंत आली होती आणि टू व्हीलरला धडक दिल्यानंतर पोर्शे कार कुठेपर्यंत जाऊन थांबली होती याचं तंतोतंत मोजमाप जे आहे ते पुणे पोलिसांनी आणि फॉरेन्सिक डिपार्टमेंटच्या काही लोकांनी जे आहे ते या ठिकाणी येऊन मोजमाप घेतलेलं आहे आणि या सगळ्याचं जे आहे ते चित्रीकरण देखील या सगळ्या यंत्रणेच्या मार्फत याच ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास केलेलं आहे. कदाचित सुप्रीम कोर्टामध्ये जात वेदांत अगरवाल जो की अल्पवयीन आरोपी होता तो अल्पवयीन आरोपी हा अल्पवयीन नसल्याचं सिद्ध जे आहे ते पुणे पोलिसांना करायचं आहे आणि त्यासाठी पुणे पोलीस जे आहेत ते मागील काही दिवसांपासून हालचाली करतायत आणि अतिशय गुप्तता पाळत जे आहे ते पुणे पोलिसांनी अशा प्रकारे येत सीन रिक्रिएट केलेला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये या संपूर्ण पोर्शे अपघात प्रकरणाला पुन्हा एकदा वेगळं वळण लागतंय की काय असा प्रश्न जो आहे तो या निमित्तानं उत्पन्न झालेला पाहायला मिळतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.